बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण मराठी आणि हिंदी वादाची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी सक्तीचा अध्यादेश रद्द करताच येवल्यात मनसे व शिवसैनिकांच्या वतीनं फटाके फोडून एकत्र जल्लोष करण्यात आला. तसेच गळाभेट घेत एकमेकाला पेढेही भरवण्यात आले. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन आंदोलनाची हाक दिली होती. मात्र आंदोलन होण्याआधीच सरकारने एक पाऊल मागे येत हिंदी भाषा सक्तीचा जीआर रद्द केल्यानं शिवसेना व मनसे पदाधिकाऱ्यांनी राज्यभरात जल्लोष सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवल्यात दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन फटाके फोडून गळाभेट घेत एकमेकाला पेढे भरवत जल्लोष केला आहे. या संदर्भात दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपापली प्रतिक्रिया देखील दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज सन्मान्य राज साहेबांनी जो 5 तारखेला मोर्चा काढण्यासंदर्भात विषय घेतलेला होता, त्यासाठी सन्मान्य उद्धव साहेब ठाकरेंनी देखील या मोर्चासाठी समर्थन दिलेले होते. म्हणून आज या सरकारला कुठेतरी लक्षात आलं की जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर या सरकारची पायखालची वाळून नक्कीच सरकणार होती. म्हणूनच त्यांनी कुठेतरी हा निर्णय घेतलेला दिसतोय. पण या सरकारला आम्ही या दोन्ही ठाकरे बंधूच्या निमित्ताने सांगू इच्छितो येवल्यातून का जर कधी परत यांनी हिंदीचा सक्तीचा विरोध जर महाराष्ट्रात लागू केला तर येवल्यातली महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी संघटना गट आहे तो आम्ही दोन्ही यांना महाराष्ट्रात त्यांना या फिरू देणार नाही.
बँडला जो महाराष्ट्र होऊन जो ठाकरे बँडला जो आव्हान देण्याचा प्रयत्न फडणवीस सरकार करू राहिले, आजच्या मोर्चामुळं, त्या मोर्चाच्या धाकामुळं त्यांनी आजचा जो जीआर रद्द केला, त्यांना आज सर्व महाराष्ट्र तमाम फडणवीस सरकारला कळून गेलं का ठाकरे बँड हा काय असतो. यापुढे ठाकरे बँडच्या नादी लागला त्याच्यापुढे नवनिर्माण सैनिक आणि उद्धव बाळासाहेब शिवसैनिक त्यांना प्रतिदिवस राहणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. त्या धाकामुळे फडणवीस सरकारने जो जीआर रद्द केला त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक आम्ही जो जल्लोष आज साजरा केला, आज एकमेकाला पेढे भरून आम्ही तो जल्लोष साजरा करून घेतो.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.